प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय व रायगड प्रतिष्ठान सातपूरतर्फे महाशिवरात्री निमित्त एकवीस फूट भव्य शेषनाग प्रतिमा दर्शन, त्याचबरोबर प्रतिकात्मक बारा ज्योतिर्लिंग दर्शन सोहळा भव्य उद्घाटन फीत कापून करण्यात आले. महाशिवरात्री निमित्त जाणता राजा मैदान सावरकर नगर येथे सर्व शिवभक्तांसाठी सकाळी सात ते रात्री दहा वाजेपर्यंत दिनांक पंचवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रम व सांस्कृतिक कार्यक्रम, आध्यात्मिक भव्य प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. त्याच अनुषंगाने मंगळवार दिनांक पंचवीस रोजी राजयोगिनी ब्रह्मकुमारी बासंती दिदी यांच्या हस्ते सकाळी दहा वाजता सावरकर नगर जाणता राजा मैदान येथे ध्वजारोहण सामाजिक कार्यकर्ते महेश हिरे यांच्या हस्ते करण्यात आले व बासंती दिदी यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. महाशिवरात्रीला एकवीस फूट भव्य शेषनागाचे प्रतिपादन भव्य बारा ज्योतिर्लिंग दर्शनाचा लाभ सर्व शिवभक्तांनी घेण्यात यावा असे आवाहन समाधान देवरे, गोकुळ निगळ, सीमा निगळ, वैशाली देवरे यांनी केले. या कार्यक्रमाप्रसंगी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत गोकुळ निगळ, माजी नगरसेविका सीमा निगळ व रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे व सामाजिक कार्यकर्त्या वैशाली देवरे यांच्या वतीने करण्यात आले. व्यासपीठावर राजयोगिनी ब्रह्मकुमारी बासंती देवी, सामाजिक कार्यकर्ते महेश हिरे, समाधान देवरे, सौ वैशाली देवरे, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, माजी नगरसेविका सीमा निगळ, माजी नगरसेविका माधुकरी बोळकर, शिवजन्मोत्सव समिती दोन हजार पंचवीस अध्यक्ष जीवन रायते आदी उपस्थित होते. दरम्यान प्रसंगी Lokshastra Newsशी बोलताना मान्यवरांनी अधिक माहिती दिली.
नाव समाधान आहे, परंतु सेवेने त्यांना काही समाधान मिळत नाही. म्हणून मागच्या वर्षी त्यांना सेवेची संधी मिळाली, तरी त्यांनी ह्या वर्षी पण पुन्हा संधी सेवेची घेतली. त्याचबरोबर गोकुळभाई, जिथे गोकुळबाई उपलब्ध आहे तिथे खरंच गोकुळ असं होऊन जात असतं. तर ह्या दोघांना खूप शुभेच्छा आहे की सेवा ही जगामध्ये सर्वोत्कृष्ट असा एक मार्ग आहे दुवा घेण्याचा. ब्रह्माकुमारी संस्था पण एक सेवाभावी संस्था आहे आणि आनंदाची गोष्ट आहे की आम्ही सलग दुसऱ्या वर्षी एकत्रितपणे हा प्रोग्राम घेत आहोत आणि अतिशय सुचारू रूपाने त्यांचा सहयोग असतो आणि एकमताने तिन्ही दोन्ही परिवार आणि ब्रह्माकुमारी संस्था हे तिघही एकमताने आणि शांती सुव्यवस्थेने हा प्रोग्राम घेत आहे. आज ह्या परिसरामध्ये बघा, आपण एका शिवरात्रीच्या दिवशी बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन एका वेळेस नाही घेऊ शकत, परंतु तुम्हाला एका छताखाली महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर सर्व बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन इथे उपलब्ध होत आहे. तर किती तुमच्यामध्ये तुम्हाला पुण्य ह्या निमित्ताने मिळत आहे आणि हे सर्व आयोजन करणाऱ्यांनाही त्याचं खूप सारं पुण्य मिळत आहे. तर तुम्हाला सर्व कार्यक्रमाची रूपरेषा सांगितलेलीच आहे, तर तुम्ही पण जास्तीत जास्त लोकांना याची माहिती शेअर करा व जास्तीत जास्त लोकांना तुम्ही याचा दर्शनाचा लाभ दिला तर नक्कीच तुम्हाला त्याचं पुण्यकर्मही मिळणार आहे. त्याचबरोबर ब्रह्माकुमारी संस्थेची जी काही एक पथप्रदर्शनी असते, आपल्याला जीवनाचा मार्ग देणारी प्रदर्शनी आहे. त्याच्यानंतर मेडिटेशनसाठी एक हॉल आपण उपलब्ध केलेला आहे की आपण एक पाच मिनिट इथे शांतीची पण अनुभूती करू शकतो. त्याच्यासाठी पण तुम्ही इथे सर्वांना घेऊन या. आणि केवळ हा एक किंवा चार दिवसाचा कार्यक्रम तर आहेच, परंतु त्याच्यानंतरही तुम्ही संस्थेमध्ये येऊन डिटेल याची माहिती घ्या, मेडिटेशनचा कोर्स घ्या. सर्वात प्रथम तर मी देवरे फॅमिली आणि निगळ फॅमिली यांना पुन्हा आठवण करून देते की त्यांनी ह्या वर्षी तरी निदान सात दिवसाच्या कोर्स करण्याचा संकल्प घ्यावा आणि असंच अजून सेवा कार्यामध्ये नेहमी अग्रेसर राहावं. तर महाशिवरात्री, रात्री हा शब्द शिव परमात्मा.
गंगापूर रोड तसेच गोकुळभाऊ निगळ यांची फॅमिली, तसेच मी स्वतः समाधान देवरे व सौ वैशाली देवरे यांच्या संयुक्त विद्यमाने हा महाशिवरात्री उत्सव वर्ष दुसरं या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आमचं निगळ आणि देवरे परिवाराचं एवढं नसीब आहे की हा कार्यक्रम मिळवणं, सलग दोन वर्ष हा कार्यक्रम कुठल्याही संस्थेला दिला जात नाही. परंतु मागच्या वर्षी दिदींकडे विनंती केली, दिदींनी सांगितलं, भाऊ आम्हाला तुमच्याकडे पाहून हा कार्यक्रम मागच्या वर्षी दिदींनी दिला आणि ह्या वर्षाचा कार्यक्रम मिळणार नाही, आम्ही फक्त महाशिवरात्रीचं दर्शन सोहळा ठेवणार होतो, परंतु बारा ज्योतिर्लिंगाचं या ठिकाणी कामगार वर्ग आहे आणि एकाच ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन या प्रजापिता ब्रह्माकुमारी विश्व ईश्वरीय विश्वविद्यालयामार्फत हा जो काही आपला पर्वकाळ आलेला आहे. आणि दिदी या कार्यक्रमामध्ये मला भेटल्या आणि मी दिदींना विनंती केली की दिदी, मागच्या वर्षी चाळीस हजार तर पंचेचाळीस हजार लोकांनी दर्शन सोहळा घेतला, परंतु लोकांना काही कळालं नाही, जनतेला कळालं नाही की हा कार्यक्रम काय होता. आणि नंतर बोलले, भाऊ आमचं दर्शन राहून गेलं. आणि मी दिदींना विनंती केली की दिदी, ह्या वर्षी सुद्धा ह्याच ग्राउंडवर आम्हाला हा कार्यक्रम हवा. दिदींनी मागच्या वर्षीची आम्ही केलेली सेवा याचं उत्तर म्हणून बोलले की तुम्ही कुठेही कमी पडले नाही, मी तुम्हाला हा कार्यक्रम ह्या वर्षी सुद्धा तुम्हालाच दिला जातोय. त्यांच्याकडं हा कार्यक्रम घेण्यासाठी वेटिंगला असतात लोक की महाशिवरात्री निमित्त हा कार्यक्रम आम्हाला द्या, आमच्या परिसरात द्या. परंतु आपण भाग्यवान आहोत की या संस्थेमार्फत आपल्याला बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन सोहळा, तसेच ह्या वर्षी आमची एक आकर्षक म्हणून भव्य शेषनाग, थोडासा वेळ कमी पडल्यामुळं आज सायंकाळपर्यंत शेषनाग सुद्धा पूर्णतः आपल्या दर्शनासाठी होणार आहे. या शेषनागाचं दर्शन सोहळ्यासाठी आलेल्या सर्व भाविकांना शेषनागाच्या आतून किती शेषनागाने आपल्यासाठी केलेले कार्य त्याच्यातून बाहेर निघून आपल्याला महादेवाचं दर्शन होणार आहे, याचा सुद्धा सर्वांनी आपल्या परिसरातील नातेवाईक सगळ्यांना सांगायचं आहे. मी थोडक्यात कार्यक्रमाला आलेल्या सर्व सर्वांचं आमचे या ठिकाणी हा जो काही कार्यक्रम होत आहे, गोकुळ भाऊ आणि माझ्यावर प्रेम.
प्रमुख वासंती दिदी आणि शाखा प्रमुख मनीषा दिदी यांनी मागच्या वर्षी आम्हाला हा कार्यक्रम घेण्याची संधी दिली आणि अतिशय सुंदर असा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला. मला वाटतं सर्व आपले साधक सेवेकरी यांच्यामुळेच आपण हे कार्यक्रम पार पाडू शकतो असं मला वाटतं. आणि आयोजक समाजभवन देवरे असतील किंवा मी असेल, या कार्यक्रम हातात घेऊन तो खूप चांगल्या पद्धतीने आपण पार पाडतो. त्यात आता उपस्थित सर्व सातपूरमधील ग्रामस्थ, सर्व सातपूर कॉलनी, अशोकनगर म्हणजे सर्व रहिवासी, महिला वर्ग, काही बालगोपाळ, माझे पत्रकार मित्र बंधू सर्व उपस्थित राहिले, मी तुमचे मनापासून स्वागत करतो. मला वाटतं प्रत्येक महिन्याला शिवरात्री येते, परंतु जी माघ महिन्यामध्ये जी शिवरात्री येते ही आपण महाशिवरात्र म्हणून साजरी करतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये मला वाटतं शिवरात्रीला फार मोठं महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
समुद्र मंथनातून जे निघालेले हलाहल विष जे भगवान शंकरांनी पचवलं आणि ह्या जगाला विनाशापासून वाचवलं. मला वाटतं ह्याच दिवशी शंकर पार्वतीचं विवाह सुद्धा या दिवशी झाला होता, म्हणून आपण या दिवसाला खूप मोठं असं महत्त्व देत असतो. आणि महत्त्वाचं की याला एक वैज्ञानिक कारण सुद्धा आहे की आजच्या ज्या शिवरात्रीच्या रात्रीला बघा उत्तर गोलार्ध हा स्थिर असतो आणि त्यामुळं माणसाच्या जीवनामध्ये एक ऊर्जा तयार होत असती, म्हणून याला सायन्सचं सुद्धा एक काहीतरी कारण दिलेलं आहे. आपण.
भाविकांना वेळ खूप झालाय, ऊन पण वाढलंय, गरम होत आहे सगळ्यांना. आजचा हा कार्यक्रम आमच्या गंगापूर रोडच्या ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय आणि रायगड प्रतिष्ठान, समाधानजी देवरे, गोकुळ निगळ यांचा परिवार आणि आदरणीय वा वासंती दिदी आणि यांच्या ईश्वरीय आपला प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी ग्रुपच्या वतीने हा कार्यक्रम होत आहे. गेल्या दोन वर्षापासून हा कार्यक्रम इथे होतोय. समाधान देवरे आणि गोकुळ, गोकुळ भाऊ पण देवाचंच नाव आहे आणि समाधानच्या आडनावात देव देव आहे, समाधान देवरे, बरोबर ना? तर हे गेल्या दोन वर्षापासून हा खूप चांगला उपक्रम करतात आणि अनेकही सातपूरमध्ये त्यांचे सर्व अनेक सामाजिक उपक्रम चालू आहेत. गोकुळ भाऊ आणि सीमाताई आत्ता बाहेर गेलं, नगरसेवक नाही आहेत तरी पण पूर्णपणे सक्रिय आहेत त्या ह्याच्यात. इथे या आत्ताच आमचे शिवजन्मोत्सवचे जीवनभाऊ राहते नानाभाई लोंढे पण इथं आले, त्यांचंही मी स्वागत करतो. उद्या शिवरात्र आहे, शिवरात्रीच्या मी आपल्या सर्वांना खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. आमदार सीमाताई काल येऊ शकला नाही, उद्या आज काही कामानिमित्त आले नाही, मी त्यांच्यातर्फे शुभेच्छा देतो आणि थांबतो. आत्ताच ते.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.